प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.
शिक्षकाने इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या 5 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची घटना संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घडली आहे. तर या शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हाही दाखल झाला आहे. खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या मुली नेहमीप्रमाणे शाळेमध्ये आल्या. अल्पवयीन मुली रोजच्याप्रमाणे वर्गात बसल्या होत्या. त्यानंतर सदर एक विद्यार्थिनी ही दुपारी जेवणाच्या सुट्टीत तिच्या 2 मैत्रिणींना घेऊन पळत पळत घरी आली. तू घरी का आली असं तिच्या आईनं विचारलं असता तिनं घडलेला प्रकार सांगितला. वर्गशिक्षकांनी तिच्या पाठीमागून येऊन तिच्या कमरेला हात घालत तिचा गणवेश म्हणजे फ्रॉक वर करून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यानंतर या मुलीच्या आईवडिलांनी मुख्याध्यापकांना घडलेला प्रकार सांगितला. मुख्याध्यापकांनी या मुलीसह तिच्या 5 मैत्रिणींना त्यांच्या कार्यालयात बोलावून घेतलं आणि चौकशी केली असता सदर शिक्षकानं इतर मुलींच्या बाबतीतही असाच प्रकार केल्याचं या मुलींनी सांगितलं. वर्गशिक्षक बाळशीराम यशवंत बांबळे हे नवीन शिक्षक म्हणून शाळेमध्ये आल्यापासून नेहमी असे प्रकार करत असल्याचं समजलं. या शिक्षकावर कडक कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
आम्ही सर्व सामान्य नागरिक खराडी या गावातून तहसील येथे काल 3-4च्या दरम्यान फिर्याद दाखल केलेली आहे. त्याच्यावर पूर्ण प्रकारे काहीतरी कारवाई, चांगली कडक कारवाई झालेली पाहिजे. 15 दिवसापूर्वी खराडी येथे रुजू झालेले नवीन शिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे यांनी छोट्या छोट्या मुलींवर लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून त्यांची छेडछाड काढली. अशा प्रकारे आम्ही सर्वसामान्य सर्व खराडी ग्रामस्थ यांच्या वतीने फिर्याद दाखल केलेली आहे. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची नम्र विनंती आहे. कोणत्याही दबावाला बळी पडून केस क्लोज झाली नाही पाहिजे अशी आमची मागणी आहे. तो सरकारला एक विनंती आहे, लाडकी बहीण योजना राबवता आणि लाडक्या भाचीवर अन्याय होतो हे सरकारने लक्ष घातलं पाहिजे आणि प्रत्येक प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कॅमेरे हे बसवले गेले पाहिजे, अशी आमची मागणी.
याबाबत सदर अल्पवयीन मुलीच्या आईनं शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे आणि या फिर्यादीवरून पोलिसांनी शाळेतील शिक्षक बाळशीराम बांबळे याला तात्काळ अटक केली आहे. याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.